नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, गांधीजी आणि विनोबा यांना मी प्रत्यक्ष पाहिलेलं नाही, परंतु गांधीजी आणि विनोबा आचरणात आणलेलं व्यक्तिमत्व, गांधी विनोबा जगलेलं व्यक्तिमत्व पाहण्याचा, अनुभवण्याचा आणि त्यांच्यासोबत राहण्याचा, त्यांचा सहवास लाभण्याचा माझा योग आला, मला भाग्य लाभलं. माझे आजोबा, आज विजयादशमी आणि विजयादशमीच्या मुहूर्तावरच माझा आजोबांचा जन्म झाला एकोणीसशे चौदा साली, विजयादशमी एकोणीसशे चौदा. असे माझे आजोबा पुरुषोत्तम सुंदर शेठ. त्यामुळे ते असं म्हणायचे, विजया माझा जन्म अख्ख्या देशभर साजरा होतो. कुणाला त्यांचा जन्मदिवस साजरा सांगायचा असायचा तेव्हा ते ते म्हणायचे की माझा जन्मदिवस कोणी साजरा करावा लागत नाही, मला घरी साजरा करावा लागत नाही, देशभर साजरा क केला जातो. तर असे दसऱ्याच्या दिवशी माझ्या आजोबांचा जन्म झाला. गांधी विनोबा जगले म्हणजे काय झालं, तर गांधी विनोबांकडे असलेली विरक्ती, वैराग्य, त्याग, समर्पण भाव आणि निस्वार्थ भाव, तो माझे आजोबा आयुष्यभर जगले. आयुष्यभर माझे आजोबा निर्वैर जगले, निर्वैर जीवन जगले. कुणाशी वैर पत्करलं नाही. जागा, जमीन, प्रॉपर्टी, पैसे याच्यावरून कुणाशी वैर पत्करलं नाही. जे राहिलं मिळालं त्यात समाधान मानलं. एकोणीसशे बेचाळीस साली साने गुरुजी, साने गुरुजींचा सहवास माझ्या घरी लाभला. माझ्या घरासमोर जे चौक आहे त्या चौकामध्ये साने गुरुजींचं भाषण झालं बेचाळीस साली चले जाओ चळवळीच्या दरम्यान, जेव्हा गोले गोवालिया टँकवर गांधीजींनी चले जाओचा नारा दिला, त्यानंतर मग साने गुरुजी जनजागृतीसाठी कोकणामध्ये आले. लोकांमध्ये राष्ट्रभावना जागृत व्हावी आणि स्वातंत्र्य चळवळीला लोकाधार, जनाधार मिळावा ह्या उद्देशाने साने गुरुजी कोकणात आले. ते प्रथम मंडणगडमधील गांधी चौक इथे येऊन त्यांनी आमच्या घरासमोर भाषण केलं, संबोधित लोकांना संबोधित केलं आणि त्यानंतर गुरुजी आपल्या घरी आले आणि ह्या सभेचं सूत्रसंचालन हे माझ्या आजोबांनी केलं. साने गुरुजी आणि आप्पासाहेब पटवर्धन असे दोन्ही महापुरुष त्यावेळी होते. त्या दिवशी माझे आजोबा साने गुरुजी, पूज्य आप्पासाहेब पटवर्धन आणि बाकी इतर अन्य त्यावेळचे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीतच पूज्य साने गुरुजींनी चौकाचं नामकरण गांधी चौक असं केलं. तर अशा सगळ्या इतिहासाचे साक्षीदार असलेले माझे आजोबा. नंतरही मुंबईला गेल्यावर माझे आजोबा परळमध्ये साने गुरुजी राहायचे, तिथे जाऊन साने गुरुजींना भेटले होते. स्वतः आजोबांनी हे मला सांगितलेलं होतं.
तर ह्या सगळ्यांकडे असणारा, पूज्य गुरुजींकडे असणारा, पूज्य विनोबांकडे असणारा निस्वा निस्वार्थ भाव, गांधीजींकडे असणारा निस्वार्थ भाव, गांधी गांधीजींकडे असणारा सेवाभाव, वैराग्य, विरक्ती ही जशी आहे तशी आजोबा जगत होते. आजोबांकडे वारसा हक्काने शेकडो एकर जमीन आलेली होती. वडिलोपार्जित शेकडो एकर जमीन त्यांच्या नावावर आलेली होती, खोती होती. परंतु त्यांनी जसं विनोबांनी भूदान यात्रा केली आणि गोरगरिबांना भूमी त्यांना जमीन प्राप्त करून दिली, त्याच काळात आजोबांनी देखील आपली सर्व जमीन ही विना तक्रार कुळांना लिहून दिली आणि कुळांच्या नावावर झाली. याची त्यांना कधी खंत वाटली नाही, खेद वाटला नाही, दुःख वाटलं नाही. याचं कारणच त्यांनी गांधी विनोबांचे विचार आत्मसात केलेले होते. <clears throat> त्यांचा विरक्तीचा विचार, त्यांचा वैराग्याचा विचार, समर्पणाचा, सेवेचा विचार, संस्कार त्यांनी आत्मसात केलेला होता. त्यामुळे त्यांनी कधी खंत ठेवली नाही, मनात खंत बाळगली नाही. दोनशे एकर जमिनीचा मालक अखेर जाताना त्यांच्या नावावर दोन एकरही जमीन नव्हती. त्यांना आयुष्यभर खूप संकटांचा मुकाबला करावा लागला. त्यांच्या तरुणपणी त्यांच्यावर अगणित संकटं आली, परंतु त्या संकटांचा त्यांनी धैर्याने मुकाबला मात्र केला. परंतु संकटांचा पाडा कधी कोणासमोर वाचला नाही. माझ्यावर एवढी संकटं येऊन गेली, मी कर्जबाजारी झालो, अनेकांना, नातेवाईकांना, भावांना, कुटुंबातल्या अनेक सदस्यांना जामीन राहिलो, म्हणून माझं घरदार जाण्याची वेळ आली, घर गहाण टाकलं, जागा जमिनी गेला, सगळं, तरी असं कधी खंत व्यक्त केली नाही, कुणाला सांगितलं नाही, ह्याची जाहिरात केली नाही. शांतपणे जीवन जगत राहिले, धीरोदात्तपणे जीवन जगत राहिले. ह्याही स्थितीत ते आनंदी होते, समाधानी होते, दुःखी कधीही नव्हते. आम्हा भावंडावर त्यांनी चांगले संस्कार केले. त्यांना स्वतःला मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी चार भाषांचं, पाच भाषांचं उत्तम ज्ञान होतं. मराठी, गुजराती, हिंदी, इंग्रजी ह्या भाषेबरोबर संस्कृत भाषाही त्यांच्या आवडीची होती. संस्कृत त्यांचं चांगलं प्रभुत्व होतं. इंग्रजी भाषेत त्या काळात त्यांचं शिक्षण चौथी मराठी झालं, त्यानंतर चौथी गुजराती झालं, परंतु त्यांची अभ्यासवृत्ती होती, त्यामुळे इंग्रजीचं व्याकरणाचा पाया त्यांचा पक्का होता. उत्तम इंग्रजी त्यांना अवगत होतं. ह्याचं कारण कमी शिकूनही, कमी शिक्षण घेऊनही <clears throat> त्यांचं इंग्रजी चांगलं होतं. याचं कारण त्यांचा व्यासंग, त्यांचं व्या वाचन वाचन शिकण्याची त्यांना आवड आणि व्याकरणाचा पक्का पाया. ती मुख्य व्याकरण शिकले, त्या आधारावर ते इंग्रजी बोलू शकले. मराठी भाषेचं व्याकरण खूप कठीण आहे.
संस्कृतचं व्याकरण त्यांना उत्तम अवगत होतं. अनेक संस्कृत सुभाषितांचे अर्थ ते मला सांगायचे. संस्कृत सुभाषित त्यांची असंख्य संस्कृत सुभाषितांची मुखोद्गत होती, पाठ होती. खरं तर आम्हाला शालेय पाठ्यपुस्तकामध्ये संस्कृत विषय होता आठवी ते दहावी, तेव्हा संस्कृत श्लोक जरी म्हणायला लागलो घरी तर आजोबांना आनंद होत असे आणि ते आमच्यात लगेच सहभागी होत असत आणि त्यांना अवगत असलेले संस्कृत श्लोक आम्हाला ऐकवत असत अर्थासहित. असे एक अत्यंत व्युत्पन्न व्यक्तिमत्व असलेले माझे आजोबा होते. सतत वाचत असायचे, सतत वाचत असायचे. अभ्यास करणं, वाचन करणं. ते जातानाही त्यांच्या पोटावर झोपलेले होते आणि ते आजारी होते. अशा स्थितीतही त्यांच्या छातीवर पुस्तक होतं आणि ते पुस्तक वाचता वाचता ते आजारी पडले आणि मग महिनाभर ते जाग्यावर होते. इतकं त्यांना वाचनाचं वेड होतं. माझं स्वतःचं मला वाचण्याचं वेड अजिबात नव्हतं, आवड नव्हती. ती निर्माण होण्याचं कारण दोन व्यक्ती आहेत. एक म्हणजे माझे आजोबा, त्यांच्याकडून मला वाचनाची प्रेरणा मिळाली आणि दुसरे म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. की पंडित नेहरूंचे वैशिष्ट्य होतं की त्यांना बारा बारा वाजेपर्यंत पंतप्रधान असताना काम करावं लागायचं, रात्री बारा वाजेपर्यंत. कामाचा निपटाराच व्हायचा नाही खरं तर, त्यामुळे तो निपटारा करण्यासाठी त्यांना बारा वाजेपर्यंत काम करावं लागायचं. परंतु त्यानंतरही ते किमान वीस ते पंचवीस पानं वाचल्याशिवाय झोपत नसत बारा नंतर. त्यामुळे ह्या दोघा व्यक्तींमुळे मला स्वतःला वाचनाची आवड निर्माण झाली. आजोबा एक उत्तम वाचक होते, एक उत्तम पत्रलेखक होते. त्यांचं अक्षर मोत्यासारखं सुंदर होतं. सुख दुःख काही आनंदाचा क्षण काही असो, आजोबा उत्तम समोरच्याला पत्र पाठवत असत, त्या संबोधित करत असत, मार्गदर्शन करत असत, प्रबोधन करत असत. त्यांची भाषा अलंकारिक असे. ह्या सगळ्या भाषांचं प्रभुत्व असल्यामुळे त्यांची शब्दरचना, वाक्यरचना उत्तम असायची. त्यांची अनेकांकडे पत्र संग्रही आहे, संग्रही ठेवलेली आहेत. त्यांनी एवढी आयुष्यात माणसं जोडली प्रेमाने, विनयाने, विनम्रपणे आणि निर्वैर वृत्तीने आणि निर्लोभीपणे त्यांनी माणसं जोडली. त्यांची कुठली अपेक्षा नसायची, कुणाकडून त्यांची कधी अपेक्षा कोणतीही नसायची. अत्यंत स्वागतशील वृत्तीचे होते. पाहुणे आपल्या घरी पाहुणे आपल्या घरी यावेत, राहावेत त्यांनी त्यांची आपण उठबस करावी, त्यांचा पाहुणचार करावा, त्यांना आग्रह करावा, अशी त्यांची त्यांना आवड होती. त्यामुळे त्यांचंही अनेक अनेक जण स्वागत करत असत, सर्वजण प्रेमाने स्वागत करत असत. कारण आजोबा इतके स्वागतशील वृत्तीचे, उत्साही वृत्तीचे, आनंदी वृत्तीचे आणि प्रेमळ स्वभावाचे होते. त्यामुळे त्या ते दुसऱ्यांवर प्रेम करायचे, तसेच दुसरे म्हणजे सर्वजण त्यांच्यावरही प्रेम करायचे. मंडळी, जसे आजोबा माझे उत्तम लेखक होते, उत्तम वक्ते होते, उत्तम वाचक होते, तसेच उत्तम रसिक होते. ह्याचबरोबर ते उत्तम एक नाट्यवेडे होते, एक कलाकार होते, उत्तम कलाकार होते, चांगले कलाकार होते. त्यांना कलेची आवड होती, कलेची जाण होती, नाट्यवेडे होते, नाट्यरसिक होते, नाट्य कलाकार होते. एक आधी त्यापूर्वी एक उदाहरण सांगायचं वाटतं की पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन झालं, त्याच काळातली गोष्ट आहे की आचार्य अत्रे आणि पंडित जवाहरलाल नेहरू ह्यांचं षडाष्टक होतं, तात्विक वैचारिक षडाष्टक, वैचारिक वाद. तर तोपर्यंत म्हणजे आपली संस्कृती आहे मरणांत आणि वैराणी, तर मनुष्य असेपर्यंत तात्विक वाद, पण तो मनुष्य गेल्यानंतर त्याच्याशी आपलं वैर संपतं. तर ह्या या न्यायाने आचार्य अत्रेंनी नेहरूंवर बारा दिवस बारा उत्तम म्हणजे अतिशय उत्कृष्ट असे लेख लिहिले, स्तुतीपर, पंडित नेहरूंच्या कार्याची महती गाणारे असे लेख लिहिले. आता वैशिष्ट्य काय, ते अत्रेच होते, अत्रे जगावेगळे होते. त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक त्या लेखातील बारा दिवसाच्या बारा संपादकीय लेखामधील प्रत्येक शब्दा वाक्यापुढे उदरचिन्ह, पूर्णविराम नाही. तर असे जगावेगळे लेख असल्यामुळे आजोबाही आजोबांचा स्वभाव हे उत्तम रस रसिकवृत्तीचे होते. आजोबा हे उत्तम वाचक आणि रसिकवृत्तीचे होते. त्यामुळे आजोबांनाही हे लेख खूप आवडले. आजोबांना एक वेगळं गती दिसलं आणि आजोबांनी आचार्य अत्र्यांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी असा उल्लेख केला की मराठी भाषेमध्ये एवढे उदरचिन्ह असतील, एवढी उदरचिन्ह असतील असं मला वाटत नाही. आपण वापरून एवढी उदरचिन्ह वापरून ती संपली असतील. बारा दिवसाच्या बारा लेखातील बारा वाक्यांपुढे उद उदरचिन्ह जे दिली आपण दिलेली आहे ती संपली असतील. त्यामुळे टाइम्स ऑफ इंडियाचे आय उलटे करून आपण वापरले की काय असा मला संशय वाटतोय, असा मला भास होतोय. आचार्य अत्र्यांच्या हातात एक पत्र मिळाल्यानंतर आचार्य अत्र्यांना मुळात आनंद झाला आणि आचार्य अत्रे उमद्या मनाचेच होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी ते पत्र तसंच्या तसं त्यांच्या मराठा या वृत्तपत्रामध्ये छापलं.
आणि आजोबांचं त्यांनी कौतुक केले की एका ग्रामीण भागातील एका वाचकाचं मला पत्र आलं, महाराष्ट्रामध्ये एवढं मी लेख लिहिल्यानंतर कुणाचंही असं कौतुक असं पत्र मला आलेलं नाही आहे, पण एका ग्रामीण भागातील वाचकाचं मला पत्र आलेलं आहे, असं करून आजोबा अत्र्यांनी आजोबांचं कौतुक केलं. त्यानंतर आजोबा जेव्हा मुंबईला गेले तेव्हा मराठा प्रेसमध्ये गेले आणि आचार्य अत्रेंची त्यांनी भेट घेतली. मग आचार्य अत्रेंनी तेव्हा शिरीष पै त्यांच्या आचार्य अत्रेंच्या कन्या त्यांनाही लगेच बोलावलं त्यांच्या केबिनमध्ये आणि आजोबांचा परिचय करून दिला की आपल्याला जे अख्ख्या महाराष्ट्रातून जे पत्र आलं नेहरूंच्या लेखांबद्दल कौतुक करणारं ते हे गृहस्थ आहेत. आणि त्यानंतर मग आजोबांचे प्रत्येक लेख हे आचार्य अत्रे छापत असत, फक्त अत्रे ते शीर्षक बदल बदलत असत, बाकी लेख मात्र तसा तसा अत्रे छापत असत. आणि मग अत्र्यांची एकूण एक नाटकं आजोबा उत्तम कलाकार असल्यामुळे आजोबांनी केली, मंडणगडमध्ये केली. त्यात मुख्य भूमिका आजोबांची असायची. हिरा हरपला असेल, गुरुदक्षिणा असेल, लग्नाची बेडी, भ्रमाचा भोपळा, अशी सगळी नाटकं आचार्य अत्रेंची असंख्य नाटकं ही आजोबांनी केली. तर अशा तऱ्हेचे एक अतिशय रसिक वृत्तीचे नाट्यवेडे, उत्तम वाचक, उत्तम संपादक, उत्तम पत्रकार, उत्तम लेखक आणि विमा कंपनीचे आयुर्विमा महामंडळाचे उत्तम एक अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत निष्ठावान एजंट म्हणून त्यांचा एक तो वेगळा परिचय होता. मुंबईमधील मला आजोबा नेहमी सांगायचे की मुंबईमधील असं एक रेल्वेचं फलाट मिळणार नाही, रेल्वे स्थानक मिळणार नाही की जिथे माझा पॉलिसीधारक नाही. विरारपासून, नालासोपाऱ्यापासून, चर्चगेटपासून, घाटकोपर असो, खार असो, गिरगाव असो, कोणतंही रेल्वे स्टेशन घेतलं आजोबांचं इथे पॉलिसीधारक हा पॉलिसीधारक होता. पन्नास वर्षाहून अजून पन्नास वर्षाहून अधिक काळ म्हणजे एल I सीच्या स्थापनेपासून, भारतीय आयुर्विमा महा महामंडळाच्या स्थापनेपासून ते वयाच्या ऐंशीव्या वर्षेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत चालता येते आपल्याला व्यवस्थित, मुंबई पुणेसारखी शहरं फिरता येत आहेत, कारण ग्रामीण भागात त्यावेळेला काम कमी असायचं, ते मुंबई पुणे जावंच लागायचं, असे शहरातून जा जाता येते, फिरता येतं आहे, तोपर्यंत आजोबांनी एल I सीचं काम केल्याने पाय अपंग असूनही, एक पायाने अपंग होते तरी त्यांनी पन्नास वर्षाहून अधिक काळ एल I सीचं अत्यंत निष्ठेने प्रामाणिक वृत्तीने काम केलं. एवढ्या वर्षात, पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये एल I सीच्या कोणत्याही ऑफिसरची किंवा ना कुठल्याही पॉलिसीधारकाची आजोबांविषयी तक्रार नव्हती. उलटपक्षी ह्या माध्यमातून त्यांनी माणसं जोडली. त्यामुळे <clears throat> असे माझे आजोबा की सर्व भाषांवर प्रभुत्व असणारे, प्रेम असणारे, मातृभाषेवर शिक्षण घ्यावं ही त्यांची इच्छा असायची. विशेष म्हणजे त्यांचं कुठल्याही भाषेत ते द्वेष करीत नसत, दुस्वास करीत नसत, मत्सर करीत नसत. पण त्यांचं असं म्हणणं असे की माणसाला अशी प्रगती करायची आहे तर त्यांनी मातृभाषा शिक्षण घेतलं पाहिजे, त्याचा पाया पाहिला मातृभाषेचा पाया भक्कम असला पाहिजे. आणि त्यांचं स्वतःचं त्यामुळे मराठी भाषेवर अतिशय प्रेम होतो, पण संस्कृत भाषे मराठी भाषेसोबत त्यांचं संस्कृत भाषेवरही प्रेम होतं. परंतु गुजराती भाषा त्यांना येत होती, परंतु इंग्रजी भाषेचं त्यांना एक ह्या गोष्टी त्यांना भान होतं की जगात गेल्यावर आपली इंग्रजी भाषा बोलावी लागणार आहे, त्यामुळे इंग्रजी भाषेचं व्याकरणाचा पाया त्यांचा पक्का होता. परंतु आजोबा असे म्हणायचे की मातृभाषा शिक्षण घेतल्याने तुम्ही इंग्रजीत कच्चे राहाल असं नाही, इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला व्याकरणाचा पाया पक्का केला पाहिजे. आणि तो आजोबांनी स्वतःचा पाया पक्का केला होता. त्यामुळे अशा तऱ्हेचं एक भाषेवर प्रभुत्व असणारे, भाषेवर प्रेम असणारे, भाषाप्रेमी, त्यानंतर एक कर्मयोगी, निष्काम कर्मयोगी, निष्प्रवृत्तीचे, की जे आहे स्वतःकडे त्यांनी स्वतःकडे काही ठेवलं नाही, उलटपक्षी गोरगरिबांना ते देऊन टाकलं, स्वतःकडे काही ठेवलं नाही, स्वतःच्या स्वार्थाचा कशाचा विचार केला नाही आणि सर्वांना आपलं मानलं. असं असे आजोबा माझे होते की ज्यांनी मला माझं म्हणायला शिकवलं तर हे आहे ते आपलं आहे. अशा तऱ्हेने गांधी विनोबांचा संदेश कृतीत आणणारे आणि गांधी विनोबा जगलेले असे माझे आजोबा. म्हणूनच मी गांधी विनोबांना प्रत्यक्ष पाहिलं नाही तरी गांधी विनोबा हे माझ्या घरी जगलेले, माझ्यासोबत राहिलेले मी पाहिले, त्यामुळे गांधी विनोबाच मी पाहिले असंच मला मला असं वाटेल. त्यामुळे आज विजयादशमीच्या मुहूर्तावर माझ्या आजोबांचाही जन्मदिवस आहे, त्यामुळे त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.